नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी याचा आपण मागोवा घेतोय. आपण विविध मतदारसंघामध्ये जातोय, लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन आढावा घेतोय की नक्की महाराष्ट्राच्या मनात कोण आहे. नरेंद्र मोदी आहेत, शरद पवार आहेत की उद्धव ठाकरे आहेत की राहुल गांधी आहेत, कोणाचे खासदार जास्त निवडून येणार, लोक कोणाला पसंती देत आहेत, त्या मतदारसंघातील नक्की समस्या काय याचा आपण मागोवा घेतोय. आज आपण आहोत मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत shrirangbarne. shrirangbarne यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संजोग वाघेरे यांना उमेदवारी दिली असून ही काटेकी टक्कर होणार असल्याची चर्चा आहे. तर आपण वडगाव मावळ येथे असून वडगाव मावळ येथील ग्रामस्थांची चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना खासदारांकडून अपेक्षा काय आहे, मागील खासदारांनी त्यांची कामे पूर्ण केलीत का, आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. तर चला जाणून घेऊया वडगाव मावळ येथील ग्रामस्थांच्या काय समस्या आहेत त्या. सरकारच्या योजनांवर खुश आहेत का?
काय म्हणले?
सरकारच्या योजनांवर खुश आहेत का?
आहेच मग काय आता.
का बरं?
हे चालू आहेत योजना, चालू आहेत त्यांच्या, अजून काय आता.
सरकारचे काम कसं आहे?
ते नाही सांगू शकत आपण.
इथले खासदार कोण आहेत?
आता चालू म्हणजे shrirangbarne आहेत ना.
आता परत लोकसभा लागली माहिती आहे का?
हम्म.
shrirangbarne विरुद्ध संजोग वाघेरे कशी होईल लढत?
ते ना आपल्याला राजकारण म्हणलं आपल्याला त्याच्यातला अनुभव नाही जास्त.
आपण तुल्यबळ होईल, चर्चा कोणाची काय?
ते नाही सांगू शकत.
सरकारच्या धोरणांवर तुम्ही खुश आहात का?
हा, खुश आहे.
का बरं?
का?
म्हणजे काय असं विशेष काय बाबी सरकारच्या खुश होणार?
काय नाही, विकासाची गंगा आहे ती.
आता तुमचे जे आमदार आहेत त्यांची कामं कशी आहेत?
त्यांची कामं चांगली आहेत.
तुमचे खासदार कोण आहेत?
आमचे खासदार बारणे आहेत.
बारणेचं काम कसं आहे?
बारणेचं काम एवढं खास नाही, पण आता बघूया लोकसभेला काय होतंय.
त्यांच्या विरोधात जे संजोग वाघेरे उमेदवार दिलेत त्यांचं काम कसं आहे?
आता कुठं ते तर पहिल्यांदा उभे राहिले.
पण त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये काम केलेलं आहे, ते माहिती आहे का तुम्हाला?
तर केलं असेल.
मग नवीन उमेदवाराला लोक पसंती देतील का कसं?
येतील ना.
आणि shrirangbarne हे सरकारच्या बाजूने, त्याचा त्यांना फायदा होईल का तोटा होईल?
फायदा होईल.
फायदा होईल. कुठले तुम्ही? पुण्यातले. खासदार कोण आहे तुमचे?
आमच्याकडे खासदार भीमराव तापकीर.
हे आमदार आहेत भीमराव तापकीर.
हा.
पुण्याला खासदार नाही आता. सरकारच्या कामांवर खुश आहात तुम्ही?
आहे. BJP.
का पण बीजेपीच्या कामावर का खुश आहे?
बेसिकली एकतर मूलभूत गरजांची जी कामं आहेत ती पूर्ण करतायत. त्याचबरोबर देशासाठी देश आणि अख्ख्या जगामध्ये देशाला समोर आणणं याची कामं भरपूर प्रमाणात चालू आहेत. हायवे चालू आहेत, नवीन मेट्रोचे कामं चालू आहेत.
रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ अशी लढत होणार आहे. कशी?
मुरलीधर मोहोळ.
पण रवींद्र धंगेकरांचं पण काम चांगलंच आहे ना?
मी बेस कट्टर BJP आहे.
आपण त्यांच्या कामावर काय सांगाल धंगेकर?
नाही, शेवटी हे बघा, जो काम करेल त्याला आम्ही नावं ठेवणार नाही, पण मत देणार ते BJPला देणार.
जे काम करतील त्याला नावं ठेवणार नाही, मात्र मत मात्र आम्ही BJPला देणार असं यांचं मत येतं. कुठले तुम्ही? सरकारचे जे काम आहेत, ते धोरण आहेत, त्याच्यावर समाधानी आहात का?
आहेत ना.
तुमचे आमदार आहेत जे आहेत, खासदार आहेत, त्यांच्या कामावर समाधानी आहात?
आहेत ना.
आता लोकसभेची निवडणूक लागली, shrirangbarane विरुद्ध संजोग वाघेरे, कशी लढत होईल?
नवीन माणसाला संधी मिळाली.
नवीन माणसाला संधी मिळेल. शेतकरी सरकारबाबत नाराजी व्यक्त करतायत, तशी नाराजी या तालुक्यात आहे का कुठे?
आहेत ना, नाराजी आहेत ना.
म्हणजे शेतीमालाला बाजारभाव नाही म्हणून नाराजी व्यक्त करतात, तशी या मावळ तालुक्यात आहे?
आहेत ना, आहेत.
आहे ना? त्याचा फटका बसेल का shrirangbarane?
100% बसेल.
आणि संजोग वाघेरे जे आहेत ते नवीन चेहरा आहे, त्यांना तर पाहत ना म्हणजे अजून पोहोचलेलं नाही ते मतदारसंघात, तरी पण कसे काय लोक त्यांना
पोचतील बरोबर लोक, ॲक्सेप्ट करतील लोक, कारण 10 वर्ष ज्या लोकांना दिले त्यांनी जे काम करायला पाहिजे तसं काम झालं नाही म्हणून नाराजी.
shrirangbaranenनी उद्धव ठाकरेंना सोडल्याचा काही तोटा होईल का त्यांना?
100% होईल, 100% होईल.
अजूनही काही नागरिक आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. काय सरकारच्या धोरणांवर खुश आहात का?
कोणत्या?
केंद्र सरकार, राज्य सरकार दोन्ही पण.
आत्ताच्या चालू सरकारच्या नाही.
नाही का बरं?
हे काय सगळे फोडाफोडी चालू आहे.
फोडाफोडीचं राजकारण केलंय,
फोडाफोडीच्या राजकारणामुळे
नाराजी.
नाराज आहे.
पण आता लोकसभेला ती नाराजी दिसेल का सर्वसामान्य?
दिसणार ना.
कशी काय
सुप्त लाट आहे.
सुप्त लाट
लोकांमध्ये सुप्त लाट आहे.
shrirangbarane अवघड जाईल निवडणूक,
वाघेरे साहेबां चालणार महाविकास आघाडीतर्फे.
महाविकास आघाडी चालणार का बरं?
पवार साहेबांच्या जुन्या कामांमुळं, दूरदृष्टीची कामं जुने पवार साहेबांनीच केलेली आहे ना तसे.
शरद पवारांची जी कामं आहेत त्याच्यावर चालेल. उद्धव ठाकरेंची सहानुभूती राहील का मावळमध्ये?
उद्धव ठाकरे पवार साहेबांची दोघांची सहानुभूती राहणार. पवार साहेबांनी पूर्वीपासून MIDC सगळ्या MIDC जे झाल्यात त्या पवार साहेबांमुळेच झाल्यात ना. मावळ तालुक्यातल्या म्हणा, हिंजवडी म्हणा, चाकण म्हणा, हे आज जे जे सगळे कामं झाले ते पवार साहेबांमुळेच झालेले.
पण shrirangbaranenनी पार्थ पवार यांचा पराभव केला होता मागच्या निवडणुकीत, ते पण तुल्यबळ आहेतच ना.
असले तरी ठाकरे साहेबांचे जरी तिकडे नेते असले तरी मतदार इकडे.
म्हणजे नेते सरकारबरोबर असले तर मतदार उद्धव ठाकरेंसोबत आहे, संजोग वाघेरेंबरोबर आहे, अशी प्रतिक्रिया येते. अजून काही नागरिकांशी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करू की काय मत आहे त्यांचं.
कुठले तुम्ही?
वडगावातलेच आहे.
सरकारची जी ध्येय धोरण आहे त्याच्यावर समाधानी आहात का?
नाही, आता कसं होतं, आम्हालाही काही, आम्ही बँकेत कामाला असल्यामुळे मी बाकीचं काही हे करू शकत नाही ना.
परंतु जे आता इलेक्शन सुरू आहे, निवडणूक सुरू आहे लोकसभेची, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे, तर कशी लढत होईल?
आता काय आता तसं काही सांगता यायचं नाही, कारण आता हे दोन्ही शिवसेनेचेच आहेत, एक शिंदे गट आणि एक उद्धव ठाकरे गट. त्याच्यामुळे दोघात काय आता पूर्वी श्रीरंग बारण्याबद्दल चांगले लोकांचं मत होतं, पण मधल्या ह्या ह्याच्यात फाटाफूट झाल्यामुळं लोक थोडीशी नाराज आहेत.
म्हणजे पक्ष बदलामुळे सरकारच्या धोरणांबाबत खुश आहात का तुम्ही?
ठीकठाक आहे, एवढं पूर्ण फार खुश नाही ना नाराज पण नाही.
50-50. आता लोकसभेची निवडणूक आहे, सरकारच्या बाजूने श्रीरंग बारणे आणि त्यांच्या विरोधात संजोग वाघेरे, तरी कशी लढत होईल?
हम्म. श्रीरंगाप्पा 10 वर्ष सरपंच हे खासदार असल्यामुळं मला वाटतं जरा त्यांचं पारडं जास्त असेल, कारण वाघेरे साहेब तर आत्ता बहुतेक.
त्यांनी जो पक्ष बदललाय, उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा काही तोटा होईल का त्यांना, बारणेंना?
नाही व्हायचं.
नाही होईल. आणि संजोग वाघेरे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. उद्धव ठाकरेंची जी सहानुभूती आहे, शरद पवारांची जी सहानुभूती, त्याचा त्यांना फायदा होईल का?
मला नाही असं वाटत.
नाही होत. संजोग वाघेरे यांना सहानुभूतीचा फायदा होईल असं वाटत नाही. गेली 2 पंचवार्षिक श्रीरंग बारणे खासदार आहेत, त्यांचा त्यांना फायदा होऊ शकतो. मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांशी आपण संवाद साधतोय. वडगाव मावळ या ठिकाणी आहोत आणि वडगाव मावळ येथील नागरिकांशी आपण संवाद साधतोय. नक्की ते खासदारांच्या कामावर खुश आहेत का, सरकारच्या कामांवर खुश आहेत का, आणि येणारा खासदार कसा असावा, पुढील होणारा खासदार कसा असावा, याबाबत आपण चर्चा करतोय. आणि काही नागरिक आहेत आपल्या समोर, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतो. सरकारच्या योजनांवर खुश आहेत का तुम्ही?
खूप चांगलं काम चालू आहे मोदी सरकारचं या ठिकाणी भारत देशामध्ये. पर्यंत पाहिलं तर आपण जम्मू काश्मीरपासून तर खाली कन्याकुमारीपर्यंत आणि देशाची आंतरराष्ट्रीय लेवलवरती जी उंची वाढलेली आहे. आता ॲक्च्युली इकॉनॉमिक्स काय सांगतोय याचा आपला आपला जास्त अभ्यास नाही, परंतु वस्तुस्थिती जर पाहिली तर आज आंतरराष्ट्रीय लेवलला भारत ज्या स्थानावरती आहे ते खूप कौतुकास्पद आहे.
महाराष्ट्राचं जे राजकारण झालं पक्षफोडीचं, त्याचा फटका बसेल का बीजेपी?
ते न पटणार आहे, न पटणार आहे ते.
बीजेपीने जे आज केलंय, म्हणजे बीजेपीवर जो ठपका ठेवला जातो पक्षफोडीचा, त्याचा काही तोटा होईल का?
आता हे जे काही करतात ते मोदींना पंतप्रधान करण्यासाठी करतात असं सांगितलं जातं, परंतु आम्हासारख्या सर्वसामान्य लोकांना ही न पटणारा विषय.
ज्या राष्ट्रवादीच्या विरोधात लढले त्याच राष्ट्रवादीचा प्रचार करायला लागतोय.
ते सांगतो की ते न पटणारी गोष्ट आहे, कारण कसं आहे, मोदींच्या कामावरती ऑलरेडी चांगलं जनमत तयार झालेलं असताना त्यांनी जे राष्ट्रवादीसारख्या पक्षाला सोबत घेतलं ते योग्य नाही. शिवसेना हा पहिल्यापासून त्यांचा म्हणजे घरोबाच आहे शिवसेनेचा, त्याबद्दल काय वाद नाही. पण ज्यावेळेस राष्ट्रवादीबरोबर त्यांनी युती करून त्यांना जे समाविष्ट करून घेतलं ते न पटणारी गोष्ट आहे. परंतु मोदी पंतप्रधान आहे, त्यामुळं त्यांचे काय गणित असतील ते आपण सांगू शकत नाही.
पण बीजेपीचे जे मतदार आहेत, पारंपरिक मतदार, ते घड्याळाला स्वीकारतील का?
आता आमच्याकडे जे आहे मावळ तालुका, हो, धनुष्यबाण आहे आणि मोदींना पाहून त्या ठिकाणी नक्कीच लोक मतदान करणार.
धनुष्यबाण आहे तुमचं. धनुष्यबाणाला मोदींकडे पाहून मतदान होईल आणि श्रीरंग बारणेला मतदान होईल असं यांचा काय असेल. सरकारच्या धोरणावर खुश आहात का तुम्ही?
आता आम्ही शासकीय कर्मचारी आहे तसं, त्यामुळे आम्हाला काही उत्तर देता येत नाही.
ठीक आहे, सगळे सगळे शासनाची जी धोरणं आहेत सरकारची, खुश आहे का सरकारवर?
हा, खुश आहे, खुश आहे भाऊ.
सरकारवर खुश आहे का? का बरं, सरकारच्या कोणत्या योजना तुम्हाला पटल्या?
मला एक लक्ष ठेवा, सरकारची योजना मी काल परवा मुलाखत घेतली होती लोकांची. काय त्यांनी गाय गाय राहणं त्या लोकांची नाही दोघांच्या कडे नाही, त्यांना फॉरेस्ट ऑफिसरनी 4-4 हजाराचे चेक दिले. ज्याची नुकसान झाली होती ना, रानडुकरे हे ते करतात. असे सरकारचे नियोजन चांगले आहेत. सरकार शेतकऱ्यांना काय बिडी काढीला पैसे देते.
तुमचा व्यवसाय काय?
माझा मी रिटायर आहे.
शेतकरी सांगतात का शेतीमालाला बाजार नाही, कांद्याची निर्यात बंदी केली.
एक लक्ष ठेवा, आता निसर्ग अवलंबून आहे.
आणि निर्यात बंदी जी केली कांद्याची, टोमॅटोची, त्याचा तोटा झाला.
हा, ते आता चालू आहे की नाही नाही. अहो, एक लक्ष ठेवा, शेतकरी असं पण आहे ना असं पण आहे. शेतकऱ्याला पैसे मिळत नाही का?
दुधाचे दर 25 रुपये आहे शेतकऱ्याकडून घ्यायला आणि ग्राहकाला विक्री 60 रुपये.
हा, 70-60 70-60 चाललं.
त्यामधला जो गॅप आहे तो जातो कुठं?
हा गॅप म्हणजे पुढाऱ्यांच्या घशात जातो.
मग ते सरकारने याच्यावर काही करायला पाहिजे की नाही?
एक लक्षात ठेवा, सरकार काय करतात, त्या गवडीला सोसायटी, त्यांच्या सोसायटी मेंबर असतात, ते सोसायटीतून ते पैसे कापून घेतात आणि त्या सोसायटीला दूध घालतात. असं खाजगी दूध घातलं तर 70 रुपये लिटरनीच देतात ती.
आणि खाजगी नाही, शेतकऱ्यांची वितरण व्यवस्था नाही. जो ग्रामीण भागातला शेतकरी त्याचं दूध खाजगी दूध व्यावसायिकच गोळा करतात, 25 रुपयांनी दूध घेतात आणि 60-70 रुपयांनी विकतात.
हा,
तर सरकारने काय करायला पाहिजे? आमच्या माध्यमातून सरकारला सांगा काय करायला पाहिजे.
काय करायला पाहिजे स्वतःनी, सरकारने काय करायला, जागी जागी डेऱ्या काढायला पाहिजे. डेऱ्या शेतकऱ्याच्या नावाने डेऱ्या काढायच्या, आमच्या तुमच्या नाही. जे त्याला उशीर असेल बाबा, सरकारने दूध घेतलं ते तिथंच घातलं पाहिजे गवळ्यांनी, आणि ते त्यांच्या मोबदल्यात त्यांच्या लोकांच्या कमिटीने मी विकलं पाहिजे.
असं सहकारी संघ आहे आपल्याकडे, माहिती आहे का तुम्हाला?
आहे ना, माहिती ना, दूध डेअरी कात्र
तो गुजरातच्या अमूल कंपनीला चालवाय दिलाय.
हा दिलाय दिलाय ना. मग आता आपल्याकडे कोण चालू ते आपला कात्रच नाही का?
मग असं का होतंय? मग सरकारची जी धोरणं आहेत अशी का होत आहेत शेतकरी विरोधी?
का एक लक्ष ठेवा, सरकारची धोरणं सगळी चांगली आहेत. सरकारने आतापर्यंत 40 वर्षात कोणाला पैसे दिले का? शेतकऱ्यांना पैसे दिले का? नाही दिली.
नाही, पण दुधाला बाजारभाव नाही हे समोरचा विषय आहे.
दुधा मंजूरच आहे ना. मग दूध तुम्ही का डेऱ्या काढा ना, स्वतः दूध घालायला कष्ट करायला तयार नाही.
का कांद्याला पण बाजारभाव आहे,
कांदा आज 20 रुपयांनी चाललाय. शेतकऱ्याला काय परवडणार? 15-16 रुपयांनी त्याच्या घरामध्ये येतो कांदा, 14 रुपयांनी. पण आज 20 रुपयांनी कांदा घेतोय.
पण शेतकऱ्याच्या 7 आणि 8 रुपयांनी चाललंय ना.
मग शेतकरी खुला बाजार विकत नाही ना, खुला बाजार आहे ना शेतकऱ्याला. जाई गुरुवारचे बाजार केले, बुधवारचे शेतकऱ्याचे बाजार, त्या बाजारात नेऊन शेतकरी नाही खावा कांदा.
एवढा नाही ना विकू शकत, एवढा नाही ना विकू शकत.
हा, आता काय, आता आठवड्याचे बाजार किती झाली?
आपण शेतकरी ग्रामीण भागात राहतो, बाजार शहरात आहे, शहरात कांदा कसा आणणार शेतकरी?
कोण वाहतूक खर्च आहेच ना त्यांनी. बाबा तो बाजार तिकडे सरकार 15 रुपयांनी खरेदी करते ना, त्यांनी 70 रुपयांनी विकावा.
Okay okay. सरकारचे समर्थन करतायत. अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय वाटतंय सरकारच्या धोरणाबाबत?
काय काय
सरकारच्या धोरणांबाबत काय वाटतंय तुम्हाला?
सरकार चांगलं आहे.
आता जे खासदार आहेत shrirangbarne यांचं काम कसं आहे?
यांचं काम चांगलं आहे, shrirangbarneचं काम चांगलं आहे.
आता shrirangbarne विरुद्ध संजोग वाघेरे कशी लढत होईल?
shrirangbarne येऊ शकतो.
shrirangbarne निवडून येऊ शकतो. shrirangbarne विरुद्ध संजोग वाघेरे कशी लढत होईल?
मला एक लक्ष ठेव, दोन्ही उमेदवार चिकुडचे, मावळ तालुक्याचा कुणी नाही. तो आहे चिंचवड गाव, चिंचवड मिरच्या तिथला बारणे, आणि तो आहे पिंपरी गावातला. एक लक्ष ठेव, जी लढत तिकडं होईल ती लढत तिकडं फायद्याची होईल.
म्हणजे नक्की कसं?
shrirangbarne परत लागणार.
shrirangbarne परत
का लागणार माहिती का? मोदी त्याला कारणीभूत मोदी सरकारने शेतकऱ्यांना पैसे दिले, मोदीवर तो मतं खाणार.
मोदी सरकारचा फायदा होईल shrirangbarneंना असं बोललं जात आहे. अजून काही नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. धोरणांवर तुम्ही खुश आहात?
मी सध्या आहे ना, माझं तर राजकारणामध्ये जास्त रसच नाही.
नाही, राजकारण हा विषय नाही, सरकार तर सगळ्यांचं आहे ना, राजकारणाचा काय विषय?
शासनाच्या धोरणावरती खुश कसं काय असू शकतो माणूस?
का बरं?
प्रत्येक वेळेस महागाई, 10 रुपये वाढवतात तर 2 रुपये कमी करतात. म्हणजे हे फक्त लोकांना हे करायचं काम करतात ते.
डिजिटल इंडिया म्हणून जाहिरात होते,
कुठं दिसतंय डिजिटल इंडिया?
तर आपण टीव्हीवर तर पाहतो डिजिटल इंडिया.
काय बदललंय?
लोकांना सोयी सुविधा वाढल्यात असं सांगितलं जातं.
ते फक्त मूर्खपणा आहे. म्हणजे दाखवतात वेगळं आणि सांगतात वेगळं, प्रत्यक्षात तर काही दिसतच नाही ना.
रोजगाराच्या बाबत काय परिस्थिती?
रोजगार कंपन्या आणल्या पाहिजेत ना 2-3 तरी अशा इकडं आपल्या मावळामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतात जातात लोक. मी तर कुरिअरचं काम करतोय आणि काय कंपन्यांमध्ये काय जास्त हे नाही राहिलेलं आता.
आता जी लोकसभेची निवडणूक आली त्याच्यावर तरुणांचं काय मत असेल?
पेमेंट वगैरे. तरुणांचं मत म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टी निहाळून पाहून ठरवल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे काय.
जाहिरातबाजीला बळी नाही पडलं पाहिजे.
जाहिरातबाजीला बळी नाही पडलं पाहिजे.
आता जर shrirangbarne विरुद्ध संजोग वाघेरे ही जी लढत होती याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
कसं आहे, आता ज्या गोष्टी होत चालल्यात आहे महाराष्ट्रामध्ये, जे बदल घडत चालले ते त्याच्यानुसार जो नेता सगळ्या गोष्टींकडे लक्ष देईल त्याच नेत्यांकडे आपण जास्त करून हे करणार ना.
महाराष्ट्रात ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये जो नेता सर्वसामान्यांची बाजू घेईल, सर्वसामान्यांना न्याय देईल, अशाच नेत्याकडे आपण पाहिलं पाहिजे असं या तरुणांचं मत येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसह संदीप खळे, वडगाव मावळ, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.